मुगट येथे भीमराव पाटील कल्याणे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. मुदखेड तालुक्यातील मौजे मुगट येथील भूमिपुत्र तथा माजी जिल्हा परिषद प्रतिनिधी भीमराव पाटील कल्याणे यांचा वाढदिवस 1 जुलै रोजी मुगट येथे त्यांच्या निवासस्थानी ग्रामस्थ व असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. प्रथमतः मुगट ग्रामपंचायत कार्यालय व जिल्हा परिषद हायस्कूलच्या प्रांगणात हरित क्रांतीचे प्रणेते, राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गवासीय वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. महाराष्ट्र कृषी दिनाचे औचित्य साधून जिल्हा परिषद हायस्कूलच्या प्रांगणात मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण व प्रशालेतील विद्यार्थ्यांना खाऊचे वाटपही करण्यात आले. भीमराव पाटील कल्याणे यांना वाढदिवसानिमित्त असंख्य कार्यकर्त्यांच्या वतीने प्रत्यक्ष भेटून व भ्रमणध्वनीद्वारे अनेक कार्यकर्त्यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी मध्यवर्ती बँकेचे संचालक गोविंदराव पाटील शिंदे नागेलीकर, गटविकास अधिकारी शेखर देशमुख, तालुकाध्यक्ष दत्तू देशमुख वाडीकर, मारुती पाटील शंखतीर्थकर, मारुती पाटील जाधव, रामदास पवार, चंपती पवार, खंडू पवार, गणेशराव येळमकर, सरपंच प्रतिनिधी धोंडीबा वंजे, संचालक माधवराव पाटील कल्याणे, धाराजी पाटील पवार, रमेश पाटील कल्याणे, शरद पाटील पवार, विलास कल्याणे, गोविंद पवार, फुलाजी मुंगल, बालाजी मुगल, दिगंबर कल्याणे, शिवानंद कल्याणे, प्रताप मुंगल, तुकाराम हातगळे, देवदत्त हटकर, तुकाराम हटकर, पत्रकार संघाचे जिल्हा संघटक संजय कोलते, आशिष कल्याणे, पत्रकार धम्मा कांबळे, साहेबराव गागलवाड, शेख जब्बार, पोलीस सारंग मठपती, ग्रामपंचायत सदस्य राहुल हटकर, नारायण हटकर, वैभव गजले, रामेश्वर तुपेकर, संजय तुपेकर, सोपान म्हात्रे, अनिल कुलकर्णी जोशी हटकर, प्राध्यापक चेतन देशमुख, रामराव खांडरे, बाळासाहेब इंगोले चिकाळेकर यांच्यासह मुगट व तालुक्यातील कार्यकर्ते, ग्रामस्थ, ग्रामपंचायत कर्मचारी यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय कोलते यांनी केले.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्मान्य वसंतराव नाईक साहेब, ज्यांना आपण महाराष्ट्राच्या कृषी क्रांतीचे जनक म्हणतो, त्यांच्या जयंतीनिमित्त इथं उपस्थित या ग्रामपंचायतचे सन्मान्य सरपंच, उपसरपंच, सदस्य, पंचक्रोशीतील जमलेले विविध मान्यवर मंडळी, सर्वांना माझ्यातर्फे व प्रशासनातर्फे वसंतराव नाईक साहेबांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
या भागाचे, या मुगटचे भूमिपुत्र भीमराव कल्याणे यांचा सुद्धा वाढदिवस आहे. भीमरावजी, तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी पहिल्या प्रथम जे वसंतराव नाईकाच्या जयंतीच्या शुभेच्छा या तुम्हा सगळ्यांना देतो आणि दुसऱ्या शुभेच्छा हे तुमच्यासाठी आहेत. तुमची गोल्डन जुबली आज आहे म्हणून तुमच्या वाढदिवसाच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो. भीमराव पाटील यांच्या वाढदिवसाचा उल्लेख करताना या ठिकाणी मला काही लोकांनी सांगितले की त्यांचा वाढदिवसाचा उल्लेख करू नका, कारण त्याच्यात राजकारण होईल. मित्रो, राजकारण करणाऱ्यांना दुसरा धंदा नसतो, त्यांचा धंदाच राजकारण करणं असतं. परंतु एखाद्याच्या जन्माचं औक्षण करणं यामध्ये राजकारण नसावं या प्रकारचा माझा विचार आहे. म्हणून मी या ठिकाणी भीमराव पाटलाला शुभेच्छा दिल्या. एक भीमराव पाटलांना या ठिकाणी मी पाहताना रस्त्यावर रक्तबंबाळ झालेला भीमराव पाटील मी याच देहानं आणि याच डोळ्याने या ठिकाणी पाहिला आणि याच मुगट नगरीमध्ये फुलांच्या हारामध्ये सजलेला सुद्धा भीमराव पाटील पाहिला. म्हणजे वाल्याचा वाल्मिक ऋषी होते, त्याचं उदाहरण जर दुसरं काय असेल तर या मुगटचा भीमराव पाटील आहे असं म्हटलं तर या जयंती, या त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं वावगं ठरणार नाही. भीमराव पाटील, तुमच्या हातानं जे जे सत्कर्म झाले त्या सत्कर्माचा हा वाढदिवस आहे, अशा प्रकारची मी या ठिकाणी भावना व्यक्त करतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
नाईक साहेब यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना अभिवादन करतो. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या पंचायत समितीचे BDO साहेब चक्कर देशमुखजी, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक परवीनांना गायकवाड, या मुगट नगरीचे सरपंच धोंडीमामा वंजे, भीमराव पाटील कल्याणे, माधवराव पाटील कल्याणे, बालाजी पाटील मुंगल, दाराजी पाटील पवार, विलास पाटील कल्याणे, एकनाथराव कल्याणे, देवदत्त हाटकर, रामेश्वर तुपेकर, तुकाराम हाटकर, गणेशराव येळमकर मामा, संभाजीराव तुपेकर, आमच्यासोबत आलेले आमचे मित्र मारुतरावजी शंतीरकर, मारुतरावजी जाधव आणि आमदुऱ्यातून आलेले खंडूदादा, रामदास पाटील, चंपती पवार सर, आज या कार्यक्रमाला आम्हाला इथं बोलवलात, आमचा सत्कार केला, त्याबद्दल आम्ही आमच्या वतीनं आपले आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय माता.
चे माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतरावजी नाईक साहेब यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण अभिवादन करण्यासाठी आपण जमलात. या कार्यक्रमासाठी मुदखेड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी शेखर देशमुख साहेब, आमचे मार्गदर्शक प्रवीणांना गायकवाड, मुगटगावचे सरपंच धोंडेबाजी वंजे, आमचे सहकारी मित्र भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष दत्तरावजी देशमुख, आमचे मित्र मारुती पाटील किरकन, मारुतरावजी जाधव, खंडू पाटील पवार आणि आमचे ज्येष्ठ बंधू संचालक माधवरावजी पाटील, गणेशराव मामा आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातून बाहेरगावून आलेले सर्व प्रमुख पाहुणे मंडळी, मित्रमंडळी, वसंतरावजी नाईक साहेबाची जयंती आपण मुगट जिल्हा परिषद हायस्कूल मोठ्या थाटामाटात आपण साजरी केलेली आहे. त्यांना अभिवादन आपण केलेलं आहे. आत्ताच आम्ही गावकऱ्याच्या वतीनं मोठ्या थाटामाटात मुगट ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आपण जयंती साजरी करून आम्ही इथं आलेलो आहोत. आमच्या ग्रामपंचायतचा हा एकच उद्देश होता की बाबा नाईक साहेब, महाराष्ट्र शासनानं नाईक साहेबाच्या जयंतीनिमित्त कृषी दिन म्हणून घोषणा केलेली आहे, बरोबर सर ना? कृषी अगोदर नाईक साहेबाची जयंती होत असताना महाराष्ट्र शासनानं त्याला पुरस्कार दिला की आज जयंतीच्या निमित्तानं कृषी दिन डिक्लेअर करा महाराष्ट्र शासनानं. आणि या कृषी दिनाच्या औचित्य साधून आणि वसंतरावजी नाईक साहेबाच्या जयंतीचं औचित्य साधून आपण इथं सर्वजण जमलात. आणि माझ्या ग्रामपंचायतचा माझा एक उद्देश होता की आपण शाळेत जाऊन कुठंतरी एक वृक्ष लागवड त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने करावं, हा उद्देश ठेवून हा कार्यक्रमाची आखणी इथं ग्रामपंचायत कार्यालयाने केलेली आहे. फक्त आदरणीय वसंतरावजी नाईक साहेबालाची जयंती अभिवादन करण्यासाठी इथं आलेलो आहे. एक वृक्षारोपण करण्यासाठी आपण इथं सर्वजण जमलेलो आहोत. आपण सर्वजण आलात त्याबद्दल सर्वांचे, पत्रकार मंडळीचे सर्वांचे आभार मानतो. आणि शेखर साहेबांना आमच्या प्रवीण अण्णांना वेळ दिला त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. आणि छोटे खानी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.